तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
मनमाड dhule रेल्वे मार्गाचं बोरवीर ते नरडाणा या पहिल्या टप्प्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून या टप्प्यातील महत्त्वाचं स्टेशन असलेल्या न्यू dhule रेल्वे स्थानकाच्या कामाची माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पत्रकारांसमवेत पाहणी केली. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, माजी महापौर प्रदीप करपे, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, हिरामन गवळी, आकाश परदेशी, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, सचिव सचिन बागुल यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. या पाहणीनंतर माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपल्या पारोळा रोडवरील राम पॅलेस येथील संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली.
पण आपल्याला आठवत असेल की पहिला टप्पा जो आहे dhule नरडाणा, तो आपण मागे सँक्शन करून घेतला होता आणि modi साहेबांच्या हस्ते उद्घाटन पण झालं होतं. आता उद्घाटन केल्यानंतर जवळजवळ अडीच वर्ष तीन वर्ष लँड ॲक्विजिशनमध्येच गेलं. लँड ॲक्विजिशन हा विषय फार अडचणीचा असतो, भरपूर लोकांचे ऑब्जेक्शन असतात, हे असतात. आणि आज लँड ॲक्विजिशन पूर्ण झाल्यानंतर त्यांना सप्टेंबरमध्ये एच जी इन्फ्रा त्याचे जनरल मॅनेजर आहेत, त्यांना काम मिळालं. तर इथं सगळ्यात महत्त्वाचं ते पुढे झाडं दिसत आहेत ना, तिथं न्यू dhule railway_station येणार आहे. त्याच्या पलीकडे तिकडे बोरवीर असेल आणि इथून पुढे कापडणा, निमखेडी, कापडणा आणि सोनगीर आणि पुढे नरडाणा. तर हा जो रोड जातो इथं आठ मीटरचा आर ओ बी असेल, रोड ओव्हरब्रिज. आणि railway_station यहाँ पे सब भराव किया जाएगा ना, आठ मीटरचा भराव असेल आणि ते न्यू dhule रे railway_station आहे आठ मीटर उंच असणार आहे.
आचारसंहिता आठवड्याभरात लागणार आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर बरंचसं काम दिसेल, त्यावेळेस परत मी तुम्हाला सगळ्यांना त्रास देणार आहे. आणि जवळजवळ तीन वर्षात तीस महिन्यात हे काम पूर्ण करायचं त्यांना दायित्व दिलं आहे, पण तीन वर्षात निश्चित होईल. आणि बाकीचं मी press तिथे घेणार आहे, तिथे मी सगळे डिटेल्स सांगणारच आहे.
यावेळी डॉक्टर भामरे यांनी प्रोजेक्टरद्वारे रेल्वे मार्गकामाच्या विविध टप्प्यांबाबत सादरीकरण करून सविस्तर सांगितलं. डॉक्टर भामरे माहिती देताना म्हणाले की, गेल्या पन्नास वर्षांपासून प्रलंबित असलेली जनतेची मागणी आज स्वप्नपूर्त झाली. दोन हजार चौदामध्ये धुळेकर जनतेनं मला खासदार म्हणून निवडून दिलं. हा रेल्वे मार्ग सुरू करायची जबाबदारी जनतेने माझ्यावर टाकली. गेल्या दहा वर्षांच्या अथक प्रयत्नाने पाच वर्षांपूर्वी मनमाड इंदोर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्याची परवानगी मिळवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन करून घेतलं. दोन वर्ष भूमी अधिग्रहणमध्ये गेलेत. चार महिन्यांपूर्वी टेंडर निघालं आणि एच जी इन्फ्रा इंजिनिअरिंग लिमिटेडला हे टेंडर देण्यात आलं. काही काळ लोकसभेच्या आचारसंहितेमुळे हे काम थांबलं होतं. ते काम आता सुरू करण्यात आलं आहे. त्यात धुळ्यापासून थोड्या अंतरावर न्यू dhule railway_stationचं काम सुरू झालं आहे. तीन वर्षात हा टप्पा पूर्ण करण्यात येईल. दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी कॅबिनेटमध्ये अठरा हजार छत्तीस कोटी रुपये मंजूर करून मनमाड इंदोरची मान्यता देण्यात आली. टप्प्याटप्प्याने भूमी अधिग्रहण करून पूर्ण कामाला सुरुवात होईल. दोन हजार एकोणतीसपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. dhule नरडाणा ही नवीन बी फोर बोरवीर ते नरडाणा साधारणतः एकोणपन्नास किलोमीटरची लांबी आहे आणि ई पी सी मोडवर त्याचं काम सुरू राहील. एकूण सातशे चाळीस कोटी रुपयांचं हे काम आहे. साधारणतः तीस महिन्यात हे काम होणं अपेक्षित आहे. एकूण dhule ते नरडाणा सहा railway_station असतील. दोन आधीचे आणि चार नवीन railway_station बनविण्यात येतील. त्यात बोरवीर, न्यू dhule, निमखेडी, कापडणे, सोनगीर आणि नरडाणा हे स्टेशन्स असतील. यामध्ये एक महत्त्वाचा मोठा पूल पांझरा नदीवर असेल. एकवीस मोठे पूल, शेहेचाळीस लहान पूल, सहा रोड ओव्हरब्रिज, सहा रोड अंडरब्रिज असतील. मनमाड इंदोर रेल्वे मार्गामुळे मोठा फायदा होणार आहे. इंदोर mumbai चं दोनशे किलोमीटरचं अंतर कमी होईल. प्रीतमपूर हे इंडस्ट्रीयल हब आहे. तेथून दरवर्षी अठ्ठेचाळीस हजार कंटेनर जे एन पी टीला जाताना ते बडोदा मार्गे जात असतात, त्यामुळे त्यांना एक आठवडा लागतो. पण हा रेल्वेमार्ग झाला तर फक्त चोवीस तासात कंटेनर जे एन पी टीला पोहोचेल. आपल्या भागासाठी dhule नरडाण्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, dhule central_railway मध्य रेल्वे लाईनवर आहे, तर नरडाणा हा western_railway म्हणजेच पश्चिम रेल्वे लाईनवर असल्यामुळे dhule ते नरडाणे भाग संपूर्ण देशाला कनेक्टिव्हिटी राहील. या भागात mumbai आग्रा, सुरत नागपूर, dhule छत्रपती संभाजीनगर, बीड सोलापूर हे तीन राष्ट्रीय महामार्ग क्रॉस होतात. त्याचप्रमाणे सुलवाडे जामफळ योजनेसाठी दोन हजार चारशे साठ कोटी रुपये डॉक्टर सुभाष भामरे यांनी केंद्रातून आणून या योजनेतील जामफळ धरणाचं काम सोनगीरजवळ सुरू आहे. त्याची क्षमता नऊ टी एम सी आहे, म्हणजे अक्कलपाड्यापेक्षा तीन पटीने हे धरण मोठं आहे. या धरणामुळे शेतीबरोबर इंडस्ट्रीला पण पाणी उपलब्ध होईल. येणाऱ्या काळात केंद्र सरकारने D M I C Delhi Mumbai industrial कॉरिडॉरच्या दुसऱ्या फेजमध्ये धुळ्याची निवड केली आहे. त्यात फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीला प्राधान्य दिलं गेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने सहाशे हेक्टर जमीन टेक्स्टाईल पार्कसाठी ठेवली आहे. आपल्याकडे कच्चा माल भरपूर उपलब्ध आहे. बाजरी, ज्वारी, मका या माध्यमातून येणाऱ्या काळात इथेनॉलचं कारखाने मोठ्या प्रमाणात आपल्या भागात येतील. दुसऱ्या रीतीने जनतेत गेल्या साठ वर्षांपासून जे स्वप्न बघितलं त्याची स्वप्नपूर्ती माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. या दहा वर्षात डॉक्टर भामरेंना दिल्लीतील श्रेष्ठींची फार मदत झाली. त्यांचे ऋणनिर्देश करणं आवश्यक आहेत. त्यात प्रामुख्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी, तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, नामदार नितीन गडकरी, विद्यमान रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्व नेत्यांचे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी जाहीर आभार मानले आहेत.
मनमाड इंदूर रेल्वे व्हावी, त्याच्या माध्यमातून प्रगतीचे सगळे दारू खुली व्हावी असा सर्वसामान्य जनतेचा समज होता आणि आग्रह होता. दोन हजार चौदाला जनतेच्या आशीर्वादाने जेव्हा मी खासदार झालो तर त्याच वेळेस ठरवलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत मनमाड इंदूर रेल्वे आपण मंजूर करून आणावी आणि त्याचं काम सुरू व्हावं. दोन हजार सोळामध्ये योगायोगाने सुरेश प्रभू साहेब, ज्यांचं नातं गोतं dhule शहरात आहे, हे रेल्वे मंत्री झाले आणि त्याच्यामुळे त्यांना समजून सांगणं अतिशय मला सोपं गेलं आणि त्यांच्या मनापासून आभार आहे, कारण मनमाड इंदूर रेल्वे खऱ्या अर्थाने सँक्शन त्यांनी सुरुवातीला दिली दोन हजार सोळाच्या बजेट रेल्वे बजेटमध्ये आणि पिंक बुकमध्ये निर्णय झाला. नेक्स्ट नेक्स्ट घे मागे घे. तर सुरेश प्रभूंनी परवानगी दिली, पण त्याच्यात दहा हजार रुपये खर्च दाखवलेला होता. पाच हजार खर्च राज्याने उचलायचा आणि पाच हजार रेल्वे देणार. तर त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली होती पन्नास टक्के खर्च करायचा, पण मध्य प्रदेश सरकारची फारशी तशी इच्छा दिसली नाही. नेक्स्ट.
पुढचं घे. आणि म्हणून गडकरी साहेबांनी असं सुचवलं की मनमाड इंदूर रेल्वेचा सगळ्यात जास्त फायदा जे एन पी टीला होतो, कारण प्रीतमपूरला अठ्ठेचाळीस हजार कंटेनर दरवर्षी बडोद्याच्या मार्गे, डहाणूच्या मार्गे जे एन पी टीला येतात. परंतु हा नवीन रस्ता जर झाला, मार्ग झाला तर दोनशे किलोमीटरचं अंतर कमी होईल इंदूरपासनं तर मुंबईपर्यंत. आणि म्हणून जे एन पी टीने याच्यात भाग घ्यायला पाहिजे. आणि योगायोगाने त्यावेळेस गडकरी साहेब शिपिंगचे मंत्री होते आणि त्यांनी ते माय पॉवरने करून घेतले. आणि हे जे आहे हा आहे एम ओ यू, म्हणजे शिपिंग मिनिस्ट्रीकडनं स्वतः गडकरी साहेब, रेल्वे मिनिस्टर पियुष गोयल साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्रजी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग, या सगळ्यांनी एम ओ यूवर साईन केल्या. त्या एम ओ यू प्रमाणे पंचावन्न टक्के जे एन पी टी खर्च करेल आणि दोन्ही राज्य सरकारे पंधरा पंधरा टक्के, आणि पंधरा टक्केमध्ये त्यांनी पैसा द्यायचाच नाही, त्यांची जमीन द्यायची आणि दोन खनिज द्यायचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील तिखी गावात रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी श्री खंडेराव धार्मिक तीर्थ सेवा ट्रस्टच्या वतीनं खंडेराव मंदिर भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी शासनामार्फत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ग्रामतीर्थस्थळ विकास योजनेतून उपलब्ध करून दिलेल्या पाच कोटी रुपयांच्या निधीतून करण्यात येणाऱ्या या खंडेराव मंदिर कामाचं माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, बाळासाहेब रावण भदाने, राम भदाने, राजेंद्र शिवाजी पाटील, सरपंच कविता श्रीराम पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील, आशुतोष पाटील, किशोर सिंघवी, आनंद पाटील, उषाताई पाटील, बापू खलाने यांच्यासह अन्य मान्यवर आणि ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगितलं, सरकारच्या माध्यमातून कुठली तरी योजना आपण न्यायची आणि ती मंजूर करून आणायची आणि ती पूर्ण करून दाखवावी, याला प्रचंड पाठपुरावा करावा लागतो. तुमचा खासदार म्हणून दहा वर्षात अनेक मोठमोठी कामं केले. शक्यता आहे खासदार निधी एखाद्याला नाही मिळाला असेल, त्याचा राग असेल, परंतु कुठल्याही खासदाराने एका तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठमोठी कामं केलीत असं झालेलं नाही. आणि dhule तालुक्याने नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे.
दोन हजार चौदाला तुम्ही ऐंशी हजाराचं लीड दिलं होतं, एकोणीसला अठ्ठ्याण्णव हजारचं लीड दिलं होतं, यावेळेसही चांगलं लीड दिलं पासष्ट हजाराचं, दोन दोन हजार कमी पडला. पण या dhule तालुक्याने आशीर्वाद दिला, हा आनंद आयुष्यभर राहील. दोन सगळ्यात मोठी कामं जर कधी या मतदारसंघात मी केले असेल तर सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना, सोनगेरला धरण बनत आहे जामफळ, नव्वद टक्के काम झालंय, फक्त दहा टक्के राहिलेलं आहे. अडीच हजार कोटी रुपये लागणार होते, अडीच हजार. काँग्रेसवाल्यांकडनं पंधरा वर्षात एक रुपया आणू शकले नाहीत. ही योजना महत्वाची अशासाठी आहे कारण dhule तालुक्यातील शंभर गावां, शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे.
खंडेराव मंदिर आहे तिखी गावातील, हे खूप पुरातन आहे. आता मॅडमांना मी जे सांगितलं होतं की चारशे पाचशे वर वर्षापूर्वीचं एक अंदाजित आहे, हजार वर्षापूर्वीचं आहे का पंधराशे काही सांगता येणार नाही किती वर्षापूर्वीचं आहे. मंदिराची अगदी दुरावस्था होती, मंदिराला पायऱ्या वगैरे काहीच नव्हत्या. हे सर्व बघून आणि खंडेराव महाराजांनी एक कामाला लावलं, एक कामाची ऊर्जा दिली. त्याप्रमाणे खर खंडेराव महाराजांच्या आदेशाने ते मी पुढे आमचे ट्रस्टचे सहकारी आणि गावकरी यांच्या यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आणि खंडेराव महाराजांच्या आशीर्वादाने जसं जसा रस्ता मला मिळत गेला त्याप्रमाणे काम मी करत गेलो आणि गावाने विश्वास ठेवला, आमचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी विश्वास ठेवला आणि सर्वांनी या कामाला पाठबळ दिले आहे. हे माझ्या एकट्याचं योगदान नसून हे माझ्या पूर्ण गावकऱ्यांचे आणि माझ्या ट्रस्टींचे योगदान आहे. आणि खंडेराव खंडेराव महाराजांनी हे आमच्याकडनं त्यांचं काम करून घेतलं, आम्ही तर फक्त एक निमित्त मात्र आहोत. तसेच आताच जस्ट गिरीश भाऊ महाजन यांचा एक मेसेज आलेला आहे, ते उपस्थित राहू शकले नाही. मौजे तिखी येथील आराध्य दैवत खंडोबा महाराज देवस्थान विकास कामाचा उद्घाटन समारंभ. महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भक्तां भक्तांचा मेळा वर्षभर भरलेला असतो. हजारो लाखो पावले विविध देवस्थानाकडे भक्तिभावाने वळतात, लोक भगवंताच्या चरणी लीन होतात. या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी विविध सुविधा पुरवण्यावर भर दिला गेला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी शेकडो मंदिरे बांधली, तीर्थक्षेत्राचा विकास केला. तीच प्रेरणा घेत ग्राम विकास विभागाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र यात्रास्थळ विकास योजना हाती घेतली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर विधानसभा मतदारसंघातून india आघाडीतर्फे समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांची उमेदवारी फायनल झाली आहे, अशी माहिती समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार अबू आझमी यांनी धुळ्यात गुलमोहर विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. अबू आझमी हे पाच ऑक्टोबर रोजी dhule दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना इर्शाद जहागीरदार यांच्या उमेदवारीबाबत माहिती दिली. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांवर आझमी यांनी समर्पक उत्तरे दिली. आमदार अबू आझमी म्हणाले की, आम्ही विधानसभेसंदर्भात जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये इर्शाद जहागीरदार हे पहिल्या क्रमांकावर आहेत. त्यांच्यासह आम्ही महाराष्ट्रातून india आघाडीकडे बारा जागांची मागणी केली आहे. समाजवादी पार्टी विधानसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आणि धर्मनिरपेक्षता टिकविण्याच्या मुद्द्यावर लढविणार आहे. नफरत खत्म करो असं आवाहन आझमी यांनी यावेळी केलं. कुणाच्याही धर्माविरुद्ध कुणीही बोलू नये, म्हणजे आपोआपच धर्मवाद, जातीयवाद समाजातून संपून जाईल. यासाठी धर्माविरुद्ध बोलणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी कायद्यात तरतूद करावी लागेल. समाजवादी पार्टी हा देशातील सर्वात मोठा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धर्मनिरपेक्ष असलेल्या महाविकास आघाडीचंच सरकार येईल. कुठल्याही परिस्थितीत भाजपाचं सरकार महाराष्ट्रात येणार नाही, असा दावा अबू आझमी यांनी या पत्रकार परिषदेत केला.
हमारे सारे कार्यकर्ता इनको लगाना चाहते हैं. पूरे धुलिया के आवाम से मैंने बात कर चुका है, सर्वे करा चुका हूँ. इस सर्वे में एक नंबर पे इरशाद जागीरदार हैं, इसलिए मैं इरशाद जागीरदार को आज बधाई देने और एक ऑफिस ओपनिंग करने यहाँ आया हूँ, एक सभा भी करूँगा यहाँ पर. देखिए, आपने देखा जो जो लोग कह रहे थे चार सौ पार, जब इंडिया अलायंस बना और सब इकट्ठा हुए ना, तो चार सौ पार वाले नीचे गिर गए और दो सौ चालीस पे आ गए. तो अब यहाँ पे जो mahavikas_aaghadi बनी है वो भी यही करने वाली है. मैं समझता हूँ कि सारे लोग मिल करके, बहुत सारे सारे संगठन है जो नॉन मुस्लिम संगठन है, वो सब कुछ मुस्लिम संगठन है, ये सब एक साथ हाथ मिला करके ये लोग जो है ना, अब की बार इस देश के संविधान को तोड़ने वालों के खिलाफ, गांधी जी की के कातिल की मूर्ति बनाने वालों के खिलाफ अब की बार सब इकट्ठा है कि देश को बचाना है, देश बड़ा है. हम लोग जो है ना सीटों का अलायंस, सीटों के बंटवारा कर रहे हैं. यूपी में हम सीट देने वाले थे, हमारी मर्जी थी कितनी सीट दें, यहाँ हम लेने वाले हैं, हम छोटी पार्टी यहाँ पे, परंतु हमारी बात हुई है और हमें निन्यानवे पॉइंट नौ परसेंट अभी फाइनल नहीं हुआ है, ये mahavikas_aaghadi के उम्मीदवार बनेंगे और यहाँ हम इलेक्शन बनाएंगे, ये हम कहना चाहते हैं. अगर आप कुछ पूछना है क्योंकि मुझे
आज नरेंद्र modi महाराष्ट्र के दौरे पे आए थे पोहरा देवी के यहाँ पे उद्घाटन करने के लिए, तो उसने ऐसा बोला कि congress ने जो युवक है, जो तरुण है, उनको नशा जो करते हैं उसका जो आदत लगाई है, ऐसा एक बहुत बड़ा आरोप जो है वो मोदी ने किया है.
जी वो तो ऐसे ऐसे आरोप लगाते हैं congress आएगी तो जितना सब धन है मुसलमानों को दे देगी, आपके घर में एक्सरे लगा के बक्से से सब सोना निकाल के बांट देगी. मोदी जी बेचारे परेशान हो गए. अब उनका जो है ना, उनका, उनका गुरूर घमंड वो टूट गया, टूट गया. दस साल तक कोई बिल पास नहीं हुआ था और अब जो है सब दस साल तक कोई बिल फेल नहीं हुआ और अब जो है जो इन्होंने वो लाया उसका अपना वक्फ का बिल लाया वो फेल हो गया. ये मिलने से अब ये परेशान है congress से और लोगों का अलायंस कैसे हो रहा है. कितना भी चिं-, चिंता करें वो, कितना भी फिक्र करें वो, कुछ भी बोले जो बोलना है बोले, लेकिन अब की बार महाराष्ट्र में इनकी सरकार जाएगी, हमें पूरी उम्मीद है. इनके बहुत सारे वक्तव्य ऐसे आएंगे जिसके कोई जिसका कोई अर्थ नहीं, कोई मतलब नहीं.
संजय राऊत साहेब, संजय राऊत.
महाराष्ट्र में कितने जगह समाजवादी पार्टी है? समाजवादी पार्टी बारह जगह मांग रही है. देखिए, हम सबसे पहले हमारा ये कहना है कि देश बड़ा है, पार्टी छोटी है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळ्याच्या हिरे वैद्यकीय महाविद्यालयात स्वच्छतेसोबत रुग्णालयाचा प्रत्येक विभाग हा समस्यांनी ग्रासला आहे. सामाजिक कार्यकर्ते मिलिंद पुंडलिक सोनवणे हे दिनांक चार दहा दोन हजार चोवीस व दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे गेले असता त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य त्यांना पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी संपूर्ण रुग्णालयात फेरफटका मारला. त्या दरम्यान भ्रमणध्वनीमध्ये त्यांनी छायाचित्रे देखील काढली आणि त्याचप्रमाणे चित्रीकरण देखील केलं. त्यानंतर संबंधित कर्मचारी, डॉक्टर्स, निरीक्षक, पहारेकरी, सफाई कामगार यांच्याकडे या संदर्भात विचारणा केली, पण कोणीही समाधानकारक खुलासा केला नाही. वारंवार संबंधित कर्मचारी, डॉक्टर व इतर लोकांशी या संबंधित विषयावर चर्चा करून हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे संपूर्ण परिसरात साचलेली घाण स्वच्छ करण्याबाबत विनंती केली आणि वैयक्तिक स्तरावर आर्थिक कुवतीप्रमाणे योग्य ते अर्थसहाय्य करण्यास देखील तयार आहे, मात्र कोणीही सहमती दर्शविली नाही. परंतु संबंधित अधिकारी आणि साफसफाई संदर्भात ज्या ठेकेदारास ठेका दिलेला आहे त्याला देखील सदरच्या घाणीबाबत सांगून स्वच्छता करण्याची विनंती केली, परंतु माझ्या कथनाकडे आणि विनंतीकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केलं, अशा संतप्त भावना सामाजिक कार्यकर्ते मिलिंद पुंडलिक सोनवणे यांनी साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केल्या. संपूर्ण हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीत सर्वत्र गुटखा खाऊन थुंकलेलं असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या संदर्भात देखील वैयक्तिकरित्या अनेक वेळा संबंधित व्यक्तींशी प्रत्यक्ष भेट देऊन स्वच्छता करून घेण्याबाबत विनंती केली, परंतु त्या सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांनी उर्मटपणे संभाषण केले. उलट मला धमकी दिली, तुझ्याकडून जे होईल ते करून घे, आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही, ही घाण अशीच होती अशीच राहील, अशा स्वरूपाची सूचना व धमकी देण्यात आली. मी वयोवृद्ध असल्याकारणाने वरील सर्व संबंधित लोकांशी मी वाद घालणे हेतुता टाळले. हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील प्रसूतीगृहाजवळ असलेल्या प्रसाधनगृहाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे नवजात बालक व त्यांच्या मातांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. अशा परिस्थितीत योग्य वेळी उपाय योजिले नाहीत तर त्या बालकांचं आणि त्यांच्या मातांचं आरोग्य धोक्यात येऊन जीव गमावण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं कारवाई होणं आवश्यक झालंय. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास, त्याचप्रमाणे हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्वच्छता न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सोनवणे यांनी दिला आहे.
मी पत्रकार वगैरे काही नाही, फक्त मी एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी एक व्यथा मांडतो व्यथा मांडतो की हिरे मेडिकलला गेल्या सहा महिन्यापासून तिथे जाणं येणं माझं चालू आहे, पण त्याची घाण जी आहे जबरदस्त घाण आहे. जिथं बाया डिलिव्हरी होतात तिथं सर्वात जास्त घाण आहे आणि ती घाण इतकी आहे की आजूबाजू वास येणं जाणं वास, प्रत्येक खिडकीमध्ये घाण, मध्ये गेल्यानंतर संडास संडासामध्ये घाण. आणि जे काही लहान मुलं आहेत त्यांच्या खालच्या बाजूला नाला आहे, नाल्याची खालून जो गॅस येतो त्या मुलांकडे येतो सर्व, आणि त्याच्या आजूबाजूला पण दैनंदिन घाण आहे एकदम. म्हणजे माणसाला असं बसूनसुद्धा वाटत नाही की बोलावं काय त्याच्यावरती सुद्धा आपल्याला सुचत नाही, इतकी घाण आहे. आणि तिथं जे बाहेर लोक येतात त्यांना बसायला जागा नाही, पाणी प्यायला जागा नाही, लघवीचं साधन नाही, आणि त्यांना बाथरूम वगैरे जायचं कुठे ते कल्प त्यांना आयडिया नाही, फक्त दिवसभर उभे राहतात, पेशंटमध्ये असतो दिवसभर उभे राहतात, त्यांच्यासाठी कुठलीही सुविधा नाही. आणि समोरच्या पार्टनरकडनं सर्वांकडनं पुड्या आणून तिथंच टाकणे, आपल्या शासकीय म्हणजे मेडिकल कॉलेजच्या सर्व चारी बाजूला कंपाऊंडमध्ये ते पुड्या सोडणे, थुंकणे, चहाचे कप तिथं टाकणे, मध्ये आणणे, आणि सर्व लोक यासाठी हां तर आम्हाला संपूर्ण हिरे मग स्वच्छता पाहिजे.
तुमची मागणी सांगा, मागणी काय?
जसं जे जे हॉस्पिटल आहे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं, तसं आम्हाला आज dhule जिल्ह्यात दिसायला पाहिजे. याच्या पलीकडे आमची दुसरी काही मागणी नाही.
ओके.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नवरात्रीनिमित्त दरवर्षी अकरा दिवस भगवान बालाजींचे वहन मिरवणूक शहरातील विविध मार्गांवरून काढण्यात येते. यात मोर, सिंह, हत्ती, गरुड, शेषनाग, विमान, सूर्य, चंद्रमा, मारुती, सप्तमुखी घोडा आदी वाहनांचा समावेश असतो. वहनोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मोर या वाहनाची वहन मिरवणूक काढण्यात आली. वहन मिरवणुकीची सांगता दसऱ्याच्या दिवशी झाल्यानंतर पाशांकुश एकादशीला बालाजी रथाची मिरवणूक काढण्यात येते. त्यासाठी रथ बाहेर काढून स्वच्छ धुवून त्याची सजावट केली जाते. मिरवणुकीचा मार्ग गल्ली क्रमांक चार बालाजी मंदिर मार्गे खोलगल्ली, प्रभाकर चित्रमंदिर, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, नगरपट्टी, गल्ली नंबर सहा मार्गे खोलगल्ली बालाजी मंदिराजवळ मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता पूजाविधी करून मिरवणुकीचा समारोप केला जातो. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.